दोन अट्टल चोर शहर पोलिसांच्या जाळ्यात, पाच लाखाचा मुद्देमाल जप्त. खामगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी नांदुरा रस्त्यावर पेट्रोलिंग करत असताना त्यांना स्टेट बँक एडीबी शाखेसमोर दोन इसम दुचाकीवर बसून संशयास्पद हालचाली करताना दिसून आले. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता ते बाहेर राज्यातील अट्टल चोर असल्याची माहिती समोर आली. त्यांनी आपली नावे पप्पूराम अर्जुनलाल जाट आणि राजू बालू जाट, दोघेही राहणार जिल्हा भिलवाडा, राजस्थान असल्याचं पोलिसांना सांगितलं. हे दोघे बनावट सोने विक्री करून पोलिसांची फसवणूक करणारे आणि एटीएम कार्डची हेराफेरी करणारे अट्टल चोर असून त्यांच्याविरुद्ध गुजरात आणि राजस्थानमधील पोलीस हेड कॉन्स्टेबल चोरी आणि फसवणुकीचे विविध गुन्हे दाखल आहेत. तर या दोघांनी अकोला येथे एका इसमाची चाळीस हजाराने फसवणूक केल्याचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. पोलिसांनी दोघांना अटक करून त्यांच्याजवळून नगदी नव्वद हजार, सोन्या चांदीचे दागिने आणि दुचाकीसह एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांपासून नागरिकांनी सावध राहावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, A C P Ashok Thorat, S D P O Vinod Thakare यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या आदेशान्वये A P I Bhagwat Mulik, police head constable Gajanan Borse, police Naik Sagar Bhagat, police constable Ravindra Kannar, police constable Ganesh Kolhe, Rahul Tharkar आणि अमरदीप सिंह ठाकूर यांनी केली आहे.
नेहमीप्रमाणे आमचे डी बी पथकाचे प्रमुख ए पी I Mulik, त्यांच्यासोबत असलेले हेड कॉन्स्टेबल बोरसे, भगत, गांगुर्डे, त्याच्यानंतर थारकर, कन्नर असे आमचं पथक नेहमीप्रमाणे आणि कोल्हे हे नेहमीप्रमाणे बँकेच्या परिसरात बाहेर राज्यातील ज्या टोळ्या येऊन लोकांची फसवणूक करतात किंवा पैसे चोरून नेतात असे प्रकार करतात, त्याचा पाठपुरावा करत असतात, नेहमी त्यांचा पाठलाग करत असतात. तर काल त्या अनुषंगाने आमचे लोक एस बी आय बँकेमध्ये वॉच ठेवून होते. त्या दरम्यान त्यांना दोन संशयित इसम मिळून आले. तिथे ते संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांनी त्यांना हटकलं आणि ते ते तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा आमच्या डी बी पथकाने त्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली, तेव्हा त्यांनी त्यांचे नावं बनावं सांगितले. त्याच्यानंतर त्यांना थोड्या वेळात विश्वासात घेऊन विचारपूस केला असता त्यांनी त्यांचे नावं पप्पूराम अर्जुनलाल जाट, राहणार राजस्थान जयपूर आहे, हा भिलवाड्याचा आहे. दुसरा राजू बालू जाट, बिडका खेडा भिलवाडा इथले दिसून आले. तर ते त्यांच्याजवळ त्यांच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बनावट ए टी एम कार्ड मिळाले दहा. त्याच्यानंतर त्यांच्याजवळ सोन्या चांदीचे दागिने मिळाले आणि नगदी नव्वद हजार रुपये पण मिळाले. तेव्हा त्यांची सखोल चौकशी केली आम्ही. सखोल चौकशी केली असता त्याच्यामधला जो आहे पप्पू अर्जुनलाल जाट याच्यावर सात ते आठ प्रकारचे महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि ते बनावट A T M A T M अदलाबदली करून किंवा लोकांचे पैसे घेऊन लोकांना नकली सोनं देऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न करणारे गुन्हेगार आहेत. त्यांना कालच्या काल पकडल्याने काय झालं आहे, आपल्याकडे एक मोठा गुन्हा होण्यापासून वाचलेला आहे आणि हे गुन्हेगार निष्पन्न झालेले आहेत. तर आमच्या डी बी पथकाने ही कारवाई केली. त्यांच्याजवळून एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयाचा सोन्या चांदीचे दागिने, नगदी व मोटरसायकलसहित मुद्देमाल आमच्या डी बी पथकाने जप्त केलेला आहे. आणि त्यांच्यावर शहर पोलीस स्टेशनला चोरीच्या गँग ऑपरेट करणारी चोरीच्या गँग अन्वये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा ता गुन्ह्यातील आरोपी अटकेत आहे आणि नुकतीच आम्हाला माहिती मिळाली की अकोल्याला पण यांनी अशा प्रकारचा काल सकाळी चाळीस हजार रुपयाचा ए टी एम अदलाबदली करून फसवणुकीचा गुन्हा केलेला आहे. त्याच्यात देखील हेच आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ही कारवाई आमचे पोलीस अधीक्षक माननीय विश्व पानसरे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक Thorat sir, S D P O Shri Vinod Thakare sir आणि L C B P I Ashok Lande यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या सूचनेप्रमाणे ही कारवाई आमच्या डी बी पथकाने केलेली आहे. तर मी सर्व नागरिकांना ही विनंती करतो की अशी ए टी एम अदलाबदली बदली करणारी टोळी असेल किंवा बँक परिसरातून आपण जाताना वयोवृद्ध इसम किंवा कोणी पैसे काढतो तर त्यावेळेस आपल्याकडून हलगर्जी झाली नाही पाहिजे. नुकतीच एक अशी माहिती मिळते की असे गुन्हेगार काहीतरी अंगावर ऑइल फेकतील, शाई फेकतील किंवा काहीतरी उष्ट फेकतील, अशा प्रकारे गुन्हे करण्याची यांची मोडस ऑपरेंडीतले पण गुन्हेगार आहेत. तर सगळं ना सर्व नागरिकांनी याच्यात सतर्क राहणे, जागरूक राहणे ही आवश्यकता आहे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे की गुन्हेगार बाहेर राज्यातून बँक परिसरात येतात आणि आपली फसवणूक करतात. तर याकडे आपण सगळ्यांनी दक्ष राहून सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या नागरिकांनी दक्ष राहणे गरजेचे आहे.